आपल्यापैकी कित्येक लोकांना केस गळतीची समस्या असते आणि त्यात काही लोकांचे केस इतके गळतात की त्यांना अगदी टक्कल पडायला लागतं किंवा टक्कल पडतं. डोक्यावरील केस कमी होऊ लागले, टक्कल पडू लागलं की साहजिकच टेन्शन यायला सुरुवात होते. मग आहेत ते केस वाचवण्यासाठी किंवा पुन्हा नवीन केस डोक्यावर आणण्यासाठी धडपड सुरू होते. डोक्यावर पुन्हा केस आणण्याच्या उपायांपैकी एक म्हणजे हेअर ट्रान्सप्लांट. हे हेअर ट्रान्सप्लांट काही जणांना सूट होतं तर काही जणांचा त्यामध्ये मृत्यू झाल्याच्या घटना ह्या अनेक घडलेल्या आहेत आणि अशा घटना वारंवार घडत आहेत. 2 दिवसांपूर्वी असंच एक प्रकरण घडलं आहे उत्तर प्रदेशमधील कानपूरमध्ये. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये एक घटना घडली आहे. हेअर ट्रान्सप्लांट करताना एका इंजिनियरचा मृत्यू झाला आहे. विनीत दुबे असं त्यांचं नाव असून रावतपूर पोलीस स्टेशन परिसरातील ऑफिसर कॉलनीमध्ये ते सध्या राहायला होते. विनीत हे मूळचे गोरखपूरचा आणि सध्या ते पंकी पॉवर प्लांटमध्ये असिस्टंट इंजिनियर या पदावर नोकरीला होते, तिथं काम करत होते. त्यांचं लग्न झालं असून त्यांना 2 मुलं आहेत. विनीत हे 13 मार्च रोजी हेअर ट्रान्सप्लांट करण्यासाठी एम्पायर वाराही क्लिनिकमधील एका डॉक्टरकडे गेले होते. त्यावेळेस तिथल्या महिला डॉक्टरने विनीत यांना एक इंजेक्शन दिलं. विनीतला इंजेक्शन दिल्यानंतर काही वेळाने त्यांचा चेहरा सुजला आणि मग अजून थोड्या वेळाने त्यांची प्रकृतीसुद्धा बिघडू लागली. नंतर त्यांना दुसऱ्या रुग्णालयात तातडीनं दाखल करावं लागलं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. विनीतच्या पत्नी जया यांनी सांगितलं की त्या बाहेरगावी होत्या. त्यांना एका अननोन नंबर म्हणजेच अनोळखी नंबरवरून फोन आला आणि विनीतच्या चेहऱ्यावर सूज आली असून त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करत असल्याचं सांगितलं आणि तो फोन लगेच कट झाला. नंतर जया यांनी त्या फोनवर पुन्हा फोन केला तर फोन स्विच ऑफ होता. त्यांनी हेअर ट्रान्सप्लांट करणाऱ्या त्या महिला डॉक्टरला सुद्धा फोन लावला, तिचाही फोन त्यावेळेस स्विच ऑफ येत होता. त्यानंतर त्यांनी कानपूरमध्ये राहणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांना फोन करून हॉस्पिटलमध्ये जाऊन काय परिस्थिती आहे ते बघायला सांगितलं. विनीतबाबत माहिती देखील घ्यायला सांगितलं होतं. पण इकडे उपचारादरम्यान विनीतची प्रकृती ही जास्त बिघडू लागली किंवा ती ढासळू लागली. त्याच्या कुटुंबियांनी त्यांना रिजन्सी रुग्णालयात ॲडमिट केलं होतं, पण दुर्दैव असं की उपचारावेळी विनीतचं निधन झालं. या घटनेनंतर ती जी डॉक्टर होती महिला, त्या डॉक्टरने तिचं क्लिनिक आणि मोबाईल दोन्ही बंद केलं आणि सध्या फरार आहे. विनीतच्या कुटुंबाने मुख्यमंत्री पोर्टलवर तक्रार दाखल केली होती आणि यानंतर पोलिसांनी त्या महिलेविरोधात FIR नोंदवलेला आहे. विनीत यांच्या पत्नीच्या तक्रारीवरून डॉक्टर विरुद्ध निष्काळजीपणामुळे मृत्यू या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस प्रकरणाची पुढील चौकशी करत आहेत किंवा सुरू केलेली आहे.
पण हे सगळं जे घडलं आहे ते हेअर ट्रान्सप्लांट म्हणजे नक्की आहे तरी काय? म्हणजे काय, तर जर तुमच्या डोक्यावरील केस गळाले असतील आणि तुम्हाला टक्कल दिसू लागलं असेल तर तुम्ही हेअर ट्रान्सप्लांटद्वारे टक्कल पडलेल्या ठिकाणी पुन्हा केस लावू शकता. हेअर ट्रान्सप्लांटची ही एक अशी प्रक्रिया आहे की ज्यामध्ये प्लास्टिक सर्जन किंवा स्किन एक्सपर्ट सर्जन असतात, ते डोक्याच्या टक्कल असलेल्या भागावर हेअर ट्रान्सप्लांट करत असतात, म्हणजेच केस लावत असतात. यासाठी तज्ज्ञ सहसा डोक्याच्या मागच्या बाजूचे किंवा बाजूचे थोडे थोडे केस काढून टाकतात आणि ते हेअर ट्रान्सप्लांट करण्यापूर्वी त्या ठिकाणी लावत असतात. तसंच रुग्णाला वेदना होऊ नये म्हणून या प्रकारात भूलसुद्धा दिली जात असते. हेअर ट्रान्सप्लांटचे अनेक प्रकार आहेत, परंतु त्याच्या दोन पद्धती सगळ्यात लोकप्रिय आहेत, लोकांना माहिती आहेत की आणि बरेच जण त्याच वापरतात. ट्रान्सप्लांटसाठी पहिली पद्धत म्हणजे फॉलिक्युलर युनिट ट्रान्सप्लांटेशन आणि दुसरी पद्धत म्हणजे फॉलिक्युलर युनिट एक्स्ट्रॅक्शन. या दोन्ही पद्धतींनी हेअर ट्रान्सप्लांट केलं जातं आणि त्या ठिकाणी नैसर्गिक केस दिसतात केस लावल्यानंतर, आणि आपण ते कापून त्याच्यावर डायसुद्धा करू शकत असतो. पण हे काही जणांच्या शरीराला सूट होतं आणि काही जणांच्या शरीराला सूट होत नाही. त्यामुळे जर तुम्ही हेअर ट्रान्सप्लांट करणार असाल किंवा तुमच्यापैकी ओळखीचे कोणी असा काही प्रकार करणार असेल तर त्यांना या अगोदर काळजी घ्यायला आणि तज्ज्ञांशी चर्चा करायला नक्कीच सांगा. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.